Hello friends, good morning. तर गॅस आला नाही. रुपालीकडनं काल इंडक्शन मशीन आणली होती, त्याच्यावरतीच आता मी पाणी वगैरे तापवणार आहे. जे जमेल त्याच्यावरती करायला ते करायचा प्रयत्न करते. काय काय तर त्या ह्याच्यावरती इंडक्शन मशीन आणि जी ती कढई आहे त्याच्यावरती काय होतं ते मी तुम्हाला दाखवेलच. तर आता पाणी आलं, पाणी वगैरे भरून घेतो आणि त्याच्यानंतर आंघोळ करून स्वयंपाक करायला लागते. चला, कालपासून काहीच नाही किचनवरती झालेलं, त्याच्यामुळे परवा दिवशीपासून काहीच नाही किचनवरती झालं, त्याच्यामुळे किचन एकदम असं हे पडलं. चला आता हे करून घेते, आवरते काम.
हॅलो फ्रेंड्स, कशात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi2_jawa. सकाळ सकाळ मी आता व्हिडिओला सुरुवात केलेली आहे, कारण तुम्हाला दाखवते मी की बिना गॅसचं मी काय करणार आहे. रुपालीकडनं इंडक्शन मशीन आणली, त्याच्यावर काय काय करता येते ते बघते. आणि आजच्या दिवसात पूर्ण मी स्वयंपाक कसा केला, काय कसं केलं, भरपूर अडचणी आल्या त्याच्यामध्ये पण, तर ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. तर माझ्याकडं इंडक्शन मशीन होती, पण मग अगोदर कसं तिला बनवायला, म्हणजे ती थोडीशी खराब झाली होती, तर बनवायला तिला परत 700 रुपये लागणार होते आणि त्याच्यामुळेच लाईट बिल पण वाढत होतं, 2000 2500 असं लाईट बिल येत होतं. तर त्याच्यामुळे म्हटलं की काय उपयोग आहे हिचा करून. आणि तेव्हा पैशाची थोडीशी तंगी चालली होती आणि त्याच्यामुळे मला घरासाठी वगैरे पैसे भरायचे होते, त्याच्यामुळे मला कुठं पैसे वेस्ट करायचे नव्हते. त्यामुळे मी काय इंडक्शन मशीन काय बनवून आणलीच नाही. आणि म्हटलं की ते आणली की त्याचं काय फक्त पाण्यापुरता वापर होतो, पण लाईट बिल भरपूर येतं, डबल लाईट बिल येतं, त्याच्यामुळं मग ती आणलीच नाही. तर आता ती मी ठेवून दिली आणि त्यानंतर मग रुपालीने जी दिली होती मशीन तर ती घेतली आणि आता ती लावते. आता मी पाणी ठेवते पहिल्यांदा आंघोळीला आणि त्याच्यानंतर मग बाकीचं सगळं. आंघोळीला पाणी ठेवून झालेलं आहे. तर रुपालीची मशीन पण थोडीशी हे झालेली आहे, त्याच्यामुळे सांभाळून वापरायला लागेल मला पण, थोडीशी टिचलेली आहे ती पण.
तर सकाळी उठल्या उठल्या आंघोळ वगैरे झाली, त्यानंतर मग फ्रेश झाल्यानंतर अगोदर मी चहा किंवा मग दूध तापायला ठेवते आणि नंतर मग आमचं डिस्कशन चालू होतं की काय बनवायचं नक्की, म्हणजे पोहे बनवू, शिरा बनवू की भाजी चपाती बनवू, की भाजी चपाती तर काय बनवता नाही येणार पण पुऱ्या बनवता येतील त्या कढईवरती. तर ते म्हटले की ठीक आहे, पोहे बनव आणि पुऱ्या तळ, म्हणजे पुऱ्या दुपारी गॅस आल्यानंतर भाजी वगैरे करता येईल त्यात. तर आता मी तर पुऱ्या बनवण्यासाठी पीठ वगैरे मळून घेते अगोदर आणि त्याच्यानंतर मग पीठ वगैरे मळून झाल्यानंतर मग बाकीचं. तर आता इथं माझं पीठ वगैरे मळून झालेलं आहे, ते ठेवते. थोडंसं कडकच पीठ मळलं आहे पुऱ्यांसाठी, तर ते ठेवून दिलेलं आहे. त्यानंतर मग दूध तापत आहे, दूध तापायला ठेवलं आहे मी एका साईडला आणि नंतर मग पुऱ्या लाटायला घेतल्या. म्हटलं अगोदर पुऱ्या लाटून घेते, लाटून सगळं ठेवते, कारण इंडक्शन मशीनवर लगेचच हे होतं आहे, तापतं आणि एकदा तापलं की पटपट पटपट ते पुऱ्या होऊन जातील. गॅससारखं आपल्याला कमी करून ठेवता नाही येणार की एक एक पुरी तळा किंवा एक दोन पुऱ्या तळा आणि बाकीच्या लाटा परत तळा, असं नाही करता येणार. म्हणून म्हटलं की आता पटकिनी आपल्याला पुऱ्या करून घ्यायला लागणार आहेत आणि नंतर मग त्या तळायला लागणार आहेत. तर एकाच मशीनवर सगळं म्हटल्यानंतर मग चहा, त्यानंतर दूध तापणार, नंतर चहा तापणार, नंतर मग पुऱ्या तळणार, मग पोहे करणार, एवढं मग हळूहळू हळूहळू नाही होणार, त्याच्यामुळे पटपट मी करते. तर दूध तापून झालेलं आहे, आता मी चहा ठेवते तोपर्यंत आणि चहा होईपर्यंत आपल्या पुऱ्या होतील. तर मी ना एक छोटासा असा डब्बा घेतलेला आहे जेवणासाठी, भाजीसाठी. म्हणजे मी जेव्हा जॉबला जात होते ना तेव्हा मग हा छोटासा डब्बा घेतलेला, तर त्यामध्ये भाजी वगैरे टाकून ते व्हायचं जायचं. तर ती भाजी म्हणजे त्या डब्याला एकदम असं हे होते, कडा होत्या चांगल्या, तर त्याच्याने छान अशा पुऱ्या यायच्या आणि व्यवस्थित अशा छोट्या छोट्या पण यायच्या, जास्त मोठ्या नव्हत्या पण व्यवस्थित अशा छोट्या छोट्या यायच्या. तर त्याच्यानेच मी पुऱ्या करण्याचा प्रयत्न करते. एका चपातीमध्ये एक 5-6 पुऱ्या होत आहेत. तर आता मी करायचं चाललं आहे माझा प्रयत्न आणि हे गेले तोपर्यंत दुकानात दूध आणलेलं 2 दिवस झालं फ्रीजमध्येच होतं, ते दूध आणायची काही गरज नाही, पण पोहे आणायला गेले होते. आता रेशन पण संपले, त्याच्यामुळे मग रेशन भरायचं ह्या नादातच रेशन भरलं नाही मी, तर रेशन पण भरायचं आहे ह्या महिन्यातलं बाकी. तर आता इथं चहा ठेवलेला आहे उकळायला, एकदम बारीक असा मशीन केलेली आहे आणि चहा उकळायला ठेवलेला आहे. तर माझ्या आता पुऱ्या पण होत आलेल्या आहेत, थोड्याच राहिलेल्या आहेत, एक उंडा राहिलेला आहे पुऱ्यांचा आणि बाकीचं सगळं झालेलं आहे. आता फक्त मला तेल तापायला तोपर्यंत मी कढईत ठेवणार आहे. चहा झाला इथं, दूध पण तापून झाले. आता फक्त पुऱ्या तळल्या, पुऱ्या एकदा की तेल उकळलं की पुऱ्या पण पटपट होतील आणि मग आपल्या पोहे पण होतील आणि मग नाश्ता पण झाला. आणि दुपारी मग नंतर मग गॅस आला की मी काहीतरी भाजी वगैरे काहीतरी बनवेल. तर आता चला पुऱ्या तळून घेते. तर एकदम जाडची जाड अशी कढई आहे, कढई पण छान आहे. पण पहिल्यांदा माझ्याकडं म्हणजे असे आमच्याकडं ना ते एक स्टीलचं जे आता आता मी पीठ मळते ना त्याच्यामध्ये आम्ही पुऱ्या तळायचो आणि ते एकदम पातळ असल्यामुळे ते पटपट पटपट तेल पण तापायचं आणि पटपट व्हायच्या पण. पण हे कशी कढई जाड आहे आणि ही इंडक्शन मशीनवर चालती म्हटल्यावर ह्याच्यावरती भाजी होऊ शकते, पोहेसुद्धा होऊ शकतात. मग मी ती थोडंसं वेळ लागला मला ते कढई वगैरे तापायला, तेल वगैरे तापायला, पण चालले. पण आता नंतर काय झालं हे तुम्हाला मला सांगायचं राहिलंच. नंतर काय झालं पुढे की हे खूप म्हणजे संकटे जिकडून यायचे ना, एकदा यायला लागले ना संकट अजिबात थांबत नाहीत. एक झालं की एक, एक झालं की एक संकट चालूच होतात आणि त्याची माळ जी आहे ना ती चालूच राहते, एक झालं की एक. आणि त्याच्यामुळे ना प्रत्येक संकटाला तोंडी द्यायला म्हणजे द्यायलाच लागतं, कारण हीच तर आयुष्य असतं, हीच तर आपली लाईफ असते. संकटांशिवाय लाईफ नाहीच, बरोबर. त्या संकटांना तोंड देताना तेच खरे म्हणजे हे असतं. तर पुढे काय वाढून ठेवलं आहे तुम्हाला सांगते मी. पुऱ्या तळता तळता काय झालं नक्की हे तुम्ही नक्की बघा आता काय होतंय. चांगलं म्हणलं मशीनवरती स्वयंपाक करते, पुऱ्या पण झाल्या अर्ध्याच, हे बघा अर्ध्या कच्च्याच आहेत, ते पण 4 ते 5च आहेत अर्ध्या कच्च्या. आणि लाईटच गेली, पुऱ्या तळायला घेतल्या, लाईट गेली. काय करावं बरं माणसाने आता. <laughs> आणि किती वाजलेत आता? 11 वाजले असतील. 11 वाजलेत ना हो? 10:30 वाजलेत. आणि तो माणूस म्हणतोय तिथं टाकी गॅसची गाडी जी आहे ती पंक्चर झाली.
आणि बाहेर जाऊन पाऊस यायला लागला. आता काय करायचं? सगळं जळ चौकडनं हे झालेलं सारखं झाले. काय करावं तेच कळायला. पुऱ्या मी करून ठेवलं त्याचं, पुऱ्या वगैरे सगळं करून ठेवल्यात. म्हणलं आता फक्त तळायच्या. पोहे आणलेत, पोहे पण म्हटलं आता बनवावं, तर होईल चांगलं. लाईट गेली, त्यासाठी मी त्या प्लगला माझा मोबाईल नाही लावला चार्जिंगला. आज मंगळवार आहे आणि लाईट दिवसभर जाती आणि ती कधी येते काय माहिती, असं वैताग आहे. चला आता तो माणूस म्हणलाय टाकी तुम्ही घेऊन जा आणि का तर त्यांची गाडी पंक्चर झाली, त्यामुळे टाकी तुम्ही घेऊन जा. असं चाललं. लय वैताग चाललाय, लय वैताग चाललाय डोक्याला. ओ, ऑनलाईन करतान का पैसे? ऑनलाईन करतान पैसे?
तुझ्याकडे आहे ना ते 1000.
ऑनलाईन करा ना.
कमी होतील ते.
नाही होणार, त्यातलेच घ्यायचेत ना खर्चाचे.